बबलू पाटील यांचा ग्रामस्थांकडून सत्कार. बिरेश्वर संचालकपदी निवड झाल्याबद्दल महादेव गल्ली आणि ओम शिवम तरुण मंडळाचा उपक्रम. बिरेश्वर को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल कोगनोळी येथील महादेव गल्ली व ओम शिवम तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बबलू पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात प्रवीण पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक करत बबलू पाटील यांच्या निवडीबद्दल समाधान व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना बबलू पाटील म्हणाले की, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनामुळे ही निवड शक्य झाली. ग्रामस्थांनी दाखवलेल्या विश्वासामुळेच आपण विविध कामे यशस्वीपणे करू शकलो असून यापुढेही सर्वांच्या सहकार्याने अधिक चांगले कार्य घडविण्याचा प्रयत्न राहील, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाला रघुनाथ पाटील, रणजित सूर्यवंशी, भरत चौगुले, सदाशिव कोडणे, अमित आबदागिरे, संभाजी भडाळे, सुनील गिरगावे, केतन भोसले यांच्यासह ओम शिवम तरुण मंडळाचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
Ritika traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.